नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज घेणार आहे इयत्ता आठवी मधील इतिहास विषयातील पाठ 7वा असहकार चळवळ. असहकार चळवळ ही महात्मा गांधीजींनी सुरू केलेली चळवळ होती. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून या चळवळीकडे पाहिले जाते. तर विद्यार्थ्यांनो, गांधीजींची येण्यापूर्वीची पार्श्वभूमी कशी होती, त्यांच्या राजकीय नेतृत्व कसे दक्षिण आफ्रिकेमध्ये सिद्ध झाले, तसेच सत्याग्रहाचे तत्वज्ञान त्यांचे नेमके काय आहे, त्यानंतर खिलाफत चळवळ, असहकार चळवळ याबद्दल या पाठामध्ये आपण पाहणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, या पाठामध्ये काय काय पाहणार आहोत याबद्दल एक थोडक्यात तुम्हाला संक्षिप्त मी माहिती देतो. यामध्ये आपण पाहणार आहोत की गांधीजींचे दक्षिण आफ्रिकेतील कार्य कोणते होते, गांधीजींचे भारतात आगमन झाले, त्यानंतर सत्याग्रहाची तत्वज्ञानाची ओळख त्यांनी कशी लोकांना करून दिली, चंपारण्य सत्याग्रह असेल, खेडा सत्याग्रह असेल, अहमदाबादचा कामगार लढा असेल, हे सर्व सत्याग्रह त्यांनी यशस्वी करून दाखवले. त्यामुळे त्यांचे नेतृत्व सर्वमान्य झाले. रौलेट कायदा विरोधात सत्याग्रह त्यांनी केला. जालियनवाला बाग हत्याकांडाचा त्यांनी निषेध केला. ती हत्याकांड नेमकं कसं झालं, त्याला कोण जबाबदार होतं आणि कशामुळे ते घडलं गेलं. त्यानंतरचं खिलाफत चळवळ आणि असहकार चळवळ आणि स्वराज्य पक्ष, सायमन कमिशन, नेहरू अहवाल, पूर्ण स्वराज्याची मागणी, हे सर्व मुद्दे आपण अभ्यासणार आहोत. पण विद्यार्थ्यांना मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा धडा मोठा असल्याकारणाने याचे मी दोन भाग केलेले आहेत. आपण रौलेट कायद्याविरुद्ध सत्याग्रह, जालियनवाला बाग हत्याकांडापर्यंत आपण पाहणार आहोत. उर्वरित खिलाफत चळवळ, असहकार चळवळ, स्वराज्य पक्ष, सायमन कमिशन, नेहरू अहवाल आणि पूर्ण स्वराज्याची मागणी हा भाग जो आहे तो भाग व्हिडिओच्या भाग 2 मध्ये पाहणार आहोत. तर चला तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओच्या भाग 1 ला मी आता सुरुवात करतो. तर विद्यार्थ्यांनो, गांधीजी आतापर्यंत आपण काय बघितलं, जहाल युग, मवाळ युग हे दोन युग आपण गेल्या पाठापर्यंत बघितलं. 1915 पर्यंत जवळपास हे होते. पण 1915च्या दरम्यान गांधीजी भारतात आले. पण त्याच्या पूर्वीही त्यांना पार्श्वभूमी होती की त्यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये आपले कार्य सुरू केले. गांधीजींनी आपले वकिलीचं करिअर पूर्ण केलं आणि त्यानंतर दादा अब्दुल्ला या गुजराती व्यापाऱ्याचे काही कायदेविषयक प्रश्न सोडवण्यासाठी गांधीजी 1893 मध्ये गांधीजी एका वर्षासाठीच दरबारमध्ये दाखल झाले. म्हणजे दक्षिण आफ्रिकेमध्ये एका वर्षासाठी म्हणून ते गेले. पण बघा आता त्याला कसं, त्याला वेगळेच वळण लागते आणि एका माणसाचं पूर्ण आयुष्य बदलून जातं. गांधीजी जवळपास त्यानंतर आफ्रिकेत 20 वर्षे राहिले. म्हणजे 93 1913 पर्यंत जवळपास गांधीजी तिथे राहिलेले, म्हणजे 20 वर्ष तिथे राहिलेले. नंतर भारत तिथं गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की भारतांना दक्षिण आफ्रिकेतही दुय्यम स्थान दिलं जातं. दक्षिण आफ्रिकेत पूर्वीपासून काळा गोरा प्रश्न होताच, पण त्याचबरोबर भारतीयांनाही काळ्यांच्या तुलनेत घालून भारतीयांवर अन्याय केला जातोय. दक्षिण आफ्रिकेतील लोकांना मिळणाऱ्या न्याया इतकेही न्याय भारतीय लोकांना मिळत नाही असं त्यांच्या लक्षात आलं.
मग नंतर भारतीयांना मतांचा अधिकार नाकारणाऱ्या एका ठरावाचा प्रश्न त्यांनी हाती घेतला. म्हणजे दादा अब्दुल्ला हे गुजराती व्यापारी होता, त्यांचा प्रश्न त्यांनी निकाली लावला. त्यानंतर समाजाच्या हितासाठी म्हणून त्यांनी भारतीयांना मताचा अधिकार नाकारत होते दक्षिण आफ्रिकेमध्ये, त्याच्या ठरावाचा प्रश्न त्यांनी हातात घेतला. त्यानंतर नाताळ इंडियन काँग्रेस ही संस्था व इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र दक्षिण आफ्रिकेमध्ये सुरू केले. तर त्यांनी काय केलं, नाताळ इंडियन काँग्रेस ही संस्था तिथं काढली, जेणेकरून लोकांचे संघटन निर्माण होऊन आपल्याला ब्रिटिशांविरुद्ध नेतृत्व करता येईल, आपल्या मागण्या मांडता येईल अशा दृष्टीने. आणि इंडियन ओपिनियन म्हणून हे एक वृत्तपत्र त्यांनी त्या ठिकाणी दक्षिण आफ्रिकेमध्ये विदेशात जाऊन सुरू केले. मग त्याचबरोबर दक्षिण आफ्रिकेत आणखीन एक प्रश्न त्यावेळी वर येऊ लागला होता, तो म्हणजे नोंदणीचं प्रमाणपत्र होतं त्या काळात त्या ठिकाणी. म्हणजे भारतीय जर समजा तिकडे नोकरीनिमित्त गेला तर त्यांनी तिथं नोंदणी करून राहायचं, असंच बेवारस राहायचं नाही. मात्र एक अशी अट घातली गेली की भारतीयांच्या हातांच्या बोटाचे ठसे त्यावर उमटवणे आवश्यक आहे. म्हणजे एखाद्या जनावराने आमच्यावर विश्वासच नाही, नाव गाव आयडेंटिटी याच्यावर विश्वास नाही, तर तुमच्या हाताचे शिक्के त्याच्यावर उठवायचे, असा कायदा ब्रिटिश दक्षिण आफ्रिकेमधल्या ब्रिटिशांनी मान्य केला. मग त्याला विरोध केला महात्मा गांधी यांनी. मग त्यातूनच त्यांनी जोहान्सबर्ग एम्पायर सिनेमागृहासमोर 11 सप्टेंबर 1906 साली सत्याग्रहाच्या संकल्पनेचा त्यांनी उदय केला. एका ब्रिटिशांनी त्यांनी विरोध केला आणि त्या ठिकाणी त्यांनी लाठी हल्ला चालू केला. गांधीजींनी आपले दोन्ही हात खालच्या बाजूला ठेवून पूर्ण लाठी हल्ला त्यांनी बेशुद्ध पडस्तोपर्यंत मार खाल्ला. आणि मग तिथल्या ब्रिटिशांना जाणीव होऊ लागली की नवीनच एक सत्याग्रहाची संकल्पना उदयास येऊ लागलेली आहे. या प्रश्नासाठी पॅसिव्ह रेजिस्टन्स असोसिएशन ही संस्था त्यांनी स्थापन केली. शेवटी काय झालं, जनरल स्टमस हा जो ब्रिटिशर होता त्यांनी गांधीजींना वाटाघाटीसाठी पाचारण केलं. म्हणजे बघा, एवढे विदेशात जाऊन गांधीजींनी आपले नेतृत्व सिद्ध केले आणि अखेर ब्रिटिशांनी त्यांना बोलवून घेतले, नेमकं तुमचं काय मत आहे हे त्यांना ऐकून घेतलं. त्यानंतर ऑक्टोबर 1908 मध्ये तुरुंगात त्यांना सक्त मजुरीची शिक्षा झाली. मग त्यानंतर त्याच काळात त्यांना मदतही होत होती बाहेरून, कारण की परिस्थिती इतकी चांगली नव्हती भारतीय लोकांची किंवा महात्मा गांधीजीची की त्यांनी सर्व स्वतःच्या खिशातले पैसे घालून करतील. मग त्यांना सर टाटा यांची 25,000ची मदत मिळाली. राष्ट्रीय काँग्रेस, मुस्लिम लीग, हैदराबादचा निजाम यांची त्यांना मदत मिळाली. मग दक्षिण आफ्रिकेत त्यानंतरही त्यांनी लढा देणं सुरूच ठेवलं. कराराची मुदत संपलेल्या भारतीय कामगारांवर 3 पौंडाचा पोल टॅक्स ब्रिटिशांनी लादला होता. म्हणजे कसं, समजा एखादा व्यक्ती 3 वर्षासाठी, 4 वर्षासाठी, 5 वर्षासाठी दक्षिण आफ्रिकेमध्ये गेलाय, पण तो कालावधी पूर्ण होताच ब्रिटिशांनी सांगितले की त्या कालावधीपेक्षा तुम्हाला जर जास्त तिथं राहायचं असेल तर तुम्ही आम्हाला टॅक्स द्यायचा. म्हणजे एक तर ह्यांच्या कामासाठी आम्हाला इथनं उचलून नेत होते दक्षिण आफ्रिकेला, मळे करण्यासाठी, निळीचे मळे करण्यासाठी, उत्पादन करण्यासाठी, कच्चा माल तयार करण्यासाठी, आणि वरनं तिथं जास्त वेळ थांबलीत आपली लोक करार संपल्यावर पण त्यांनी टॅक्स द्यायचा म्हणून सांगितलं. आणि त्याचबरोबर ख्रिश्चन पद्धतीनुसार जर एखाद्याचा विवाह झाला नसेल तर त्या विवाहाला मान्यताच देणार नाही असं त्यांनी सांगितलं. म्हणजे एक अर्थी ख्रिश्चन धर्म स्वीकारा मगच तुमचे विवाह सत्य ठरतील असे ब्रिटिशांनी अट घातली आणि याबद्दल गांधीजींनी सर्व सूत्रे आपल्या हातात घेतली आणि याला विरोध केला. मग शेवटी त्यांच्या विरोध, त्यांचं आंदोलन, त्यांची सत्याग्रहाचं चळवळ याला यश आलं आणि पुन्हा एकदा ब्रिटिशांनी त्यांना वाटाघाटीसाठी बोलवलं. लॉर्ड हार्डिंग्स यांच्या आणि जनरल स्टमस यांच्या सोबत शेवटी सरकारने पोल टॅक्स, नोंदणी प्रमाणपत्रे, भारतीय पद्धतीनुसार झालेले विवाह या संबंधातील भारतीयांच्या सर्व मागण्या मान्य केल्या आणि दक्षिण आफ्रिकेत अशा पद्धतीने महात्मा गांधीजींचे नेतृत्व मान्य झाले. मग या ठिकाणी माहिती दिलेली आहे, आपण बघूया. इसवी सन 1947 हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील कालखंड गांधी युग म्हणून ओळखला जातो. का तर गांधीजींनी या काळात सर्व डॉमिनेटेड होतं. पॉलिटिक्स जे होतं, इंडियन पॉलिटिक्स, भारतीय राजकारण जे होतं ते गांधीजींच्या नेतृत्वाखाली चालत होतं. 1920 मध्ये लोकमान्य टिळकांचे निधन झाले. तोपर्यंत लोकमान्य टिळक एक महत्वपूर्ण व्यक्ती होते. राष्ट्रीय चळवळीची सूत्रे महात्मा गांधीजींकडे आली. गांधीजींनी सत्य, अहिंसा, सत्याग्रह या सूत्राच्या आधारे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवीन दिशा दिली. गांधीजींच्या प्रभावी नेतृत्वामुळे राष्ट्रीय चळवळ अधिक व्यापक झाली. भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नव्या पर्वाला सुरुवात झाली. ह्याच्या अगोदर त्या प्रमाणात संघटन झालं नव्हतं, पण गांधीजींनी एक अशी टेक्निक, अशी पद्धत शोधून काढली की सर्वसामान्य व्यक्तीही त्यामध्ये सहभागी होऊ शकत होता. त्याला काही खिशातलं पैसे मोजायचे नव्हतं, त्याला काही तो शक्तिवान असायची गरज नव्हती, त्याला काही तो बुद्धिमान असायची गरज नव्हती. तर तो सत्याग्रहाचे तत्व समजून जर त्यांना घेतलं तर तो अहिंसक पद्धतीने ब्रिटिशांना विरोध करू शकतो आणि शेवटी विरोध केल्याने किंवा त्यांच्याशी सहकार्यच न केल्याने ब्रिटिश राज्य इथून निघून जाईल याबद्दल गांधीजींचा विश्वास होता आणि असे ते सत्याग्रहाचे तत्वज्ञान होते. गांधीजींचे दक्षिण आफ्रिकेतील कार्य. महात्मा गांधी 1893 मध्ये वकिलीच्या कामानिमित्त दक्षिण आफ्रिकेत गेले. मगाशी मी सांगितलं तुम्हाला, दादा अब्दुल्ला या गुजराती व्यापाऱ्याचे काही व्यापाराचे प्रश्न होते, ते सोडवण्यासाठी वकील म्हणून त्यांनी दक्षिण आफ्रिकेत गेले. दक्षिण आफ्रिका ही इंग्लंडचीच वसाहत होती. तेथे उद्योग, व्यापार, अन्य कामधंद्यासाठी अनेक भारतीय स्थायिक झालेले होते. तेथील हिंदी लोकांना गुन्हेगारासारखे वागवले जाई, त्यांच्या जागोजागी अपमान केला जात आहे. 1906 मध्ये शासनाने आदेशान्वये कृष्णवर्गीयांना ओळखपत्रे बाळगणे सक्तीचे केले, त्यांच्या स्वातंत्र्यावर बंधने घातली आणि अन्यायाविरुद्ध गांधीजींनी सत्याग्रहाच्या मार्गाने तेथील लोकांना न्याय मिळवून दिला. मगाशी तुम्हाला सांगितलं, गांधीजींनी 1906 मध्ये 11 सप्टेंबर 1906 मध्ये जोहान्सबर्ग एम्पायर सिनेमागृहासमोर सत्याग्रहाचे तत्व बाहेर काढले आणि ब्रिटिशांना ते विरोध करण्यासाठी आपले शड्डू थोपाटले.
तर गांधीजींचे त्यानंतर 1900 जवळपास 15च्या दरम्यान आगमन झाले, पण तोपर्यंत त्यांची कीर्ती भारतात पोहोचली होती. या काळात गोपाळकृष्ण गोखले यांनी गांधीजींबाबत म्हटलेले, म्हणजे जे अगोदरचे मावळा नेते होते, ज्यांना भारताबद्दल पूर्ण माहिती होतं, प्रत्येक व्यक्तीबद्दल त्यांना थोडे थोडे ज्ञान झालेले होते, त्यांनी गांधीजींबद्दल एक वाक्य म्हटले, ते तुम्हाला मी सांगतो. आपल्या सभोवतालच्या लोकांना नेता व हुतात्मा बनविण्याचे आश्चर्यकारक आध्यात्मिक सामर्थ्य गांधीजींकडे आहे. म्हणजे गांधीजींबद्दल जेव्हा त्यांचं त्या प्रमाणात ते मोठे व्यक्ती नव्हते, महात्मा नव्हते, तेव्हाही त्यांचे भविष्य तेव्हा गोखले यांनी सांगितलेले. मग 9 जानेवारी 1915 मध्ये गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले. नामदार गोपाळकृष्ण गोखले यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी देशभर दौरा केला. मग भारतात आल्यावर गोपाळकृष्ण गोखले या ज्येष्ठ नेत्याला त्यांनी भेटले आणि त्यांनी चर्चा केली की अशा पद्धतीने भारत पारतंत्र्य आणि यांना बाहेर कसं काढू शकतं. मग गोपाळकृष्ण गोखले यांनी त्याला सल्ला दिला की तुम्ही आधी पूर्ण भारत पाहून घ्या, ज्या देशासाठी तुम्ही लढणार आहात त्या देशातील तळागाळापर्यंत जाऊन तुम्ही त्यांचे ज्ञान करून घ्या. जेव्हा तुम्हाला त्यांचे तळागाळातील व्यक्तींचे आणि भारताचे आणि आपल्या देशाचे ज्ञान होईल तरच तुम्ही त्यांचे नेतृत्व करण्यास समर्थ असाल. आणि मग त्यांनी रेल्वेद्वारे ते पूर्ण देशभर दौरा केला. सामान्य लोकांचे दुःख दारिद्र्य पाहून ते खूप दुःखी झाले. त्यांनी राष्ट्रसेवेचे व्रत घेतले. अहमदाबाद जवळील साबरमती नदीच्या काठी आश्रमात ते राहू लागले. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सत्याग्रहाचे अभिनव तंत्र त्यांनी अवलंबले. सत्याग्रहाचे तत्वज्ञान नेमकं काय आहे ते आपण आता पाहूया. सत्याग्रहाचे तत्वज्ञान. तर गांधीजींचं मत काय होतं, सत्याग्रह म्हणजे काय? अन्याय आणि पिळवणुकीसाठी आत्मिक शक्तीच्या जोरावर, म्हणजे आपल्या आतल्या शक्तीच्या जोरावर केलेला प्रतिकार, म्हणजे आपली सहनशक्ती वाढवणे, आत्मिक शक्ती वाढवणे याच्या जोरावर केलेला प्रतिकार म्हणजे सत्याग्रह. गांधीजींच्या दृष्टीने सत्य हे सर्वोच्च नैतिक मूल्य होते. ते जीवनाचे अंतिम उद्दिष्ट होते. मानव जीवनाच्या अस्तित्वाचा तो आधार होता. ते सर्वव्यापी वैश्विक होते. म्हणूनच त्यांनी ईश्वराला, सत्यालाच ईश्वर त्यांनी मानलेले. गांधीजी म्हणत असत, सत्याग्रह हा काही नवीन सिद्धांत नाहीये, कौटुंबिक जीवनाचे राष्ट्रीय जीवनात केलेले रूपांतर आहे. सत्याग्रह हे केवळ तत्वज्ञान म्हणून न राहता तो अन्याय व जुलूम यांच्याविरुद्ध लढण्याचा मार्ग बनवणं गरजेचं आहे. विरोध नष्ट करायचा आहे आपल्याला, विरोधक नाही, हे सत्याग्रहाचे मूळ तत्व आहे. म्हणजे ब्रिटिशांविरोधात आपण मनात आकस निर्माण करायचे नाही, त्यांच्या वृत्तीला, त्यांच्या अन्यायी वागणुकीला आपण विरोध निर्माण करायचा आहे. गांधीजींनी सत्याग्रहाचे नवे तंत्र लोक चळवळीत आणले. सत्याग्रह म्हणजे सत्याचा, न्यायाचा आग्रह धरणे, अन्याय करणाऱ्या व्यक्तीला संयमाने, अहिंसेच्या मार्गाने सत्य व न्यायाची जाणीव करून देणे, तिचे मतपरिवर्तन करणे हे सत्याग्रहाचे उद्दिष्ट होते. आता थोडक्यात सांगतो, एखादा जर मुलगा तुमच्यावर अन्याय करत असेल, एक टोळका असेल वर्गात आणि ते पोरांवर अन्याय करत असेल, तर त्यांना काय भांडत बसायचं नाही. त्यांना म्हणायचं की अरे बाबा तू असं करू नकोस, तुझी चूक होतीये, मग तुम्हाला एक कानाखाली लावल, मग तुम्ही दुसरा गाल पुढं करायचा, मग असं करून त्याला जाणीव होईल की आपण करतोय ते चुकीचे आहे, आपण अशक्त मुलावर अन्याय करतोय, अशा पद्धतीचे गांधीजींचे ते तत्व होते. सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने हिंसा, असत्य याचा वापर करता कामा नये अशी गांधीजींची शिकवण होती. पुढे भारतातीलच नाही तर जगातील अनेक देशात जनतेने अन्याय प्रतिकार करण्यासाठी सत्याग्रहाचा मार्ग स्वीकारला. म्हणजे गांधीजींच्या तत्वाचा जगभर प्रचार झाला. अमेरिकेतील कृष्णवर्गीयांच्या हक्कासाठी लढणारे मार्टिन ल्युथर किंग आणि दक्षिण आफ्रिकेतील नेल्सन मंडेला यांच्यावर गांधीजींच्या सत्याग्रहाचा प्रभाव होता. म्हणजे हे जे थोर नेते होते विदेशातील, Nelson Mandela, Martin Luther King, तर यांनीही गांधीजींच्या तत्वाचा अवलंब करून लढा दिला. तर आता पाहूया गांधीजींनी केलेले सत्याग्रह. त्यातील पहिला आहे तो म्हणजे चंपारण्य सत्याग्रह. तर काय झालेलं, जमिनीच्या 3/3 क्षेत्रावर निळीच्या लागवडीची सक्ती करणारे करार त्या काळात केले गेलेले. त्यांना 3 कटिया म्हणत होते विद्यार्थ्यांना. जगात कृत्रिम रंग त्यावेळी आलेले होते, पण तरीही निळीचे उत्पादन बंद करणं गरजेचं होतं. म्हणजे तेवढं त्याला उत्पादन येत नव्हतं, त्यातून पैसा येत नव्हता, तरीही भारतीयांना मात्र तुम्ही निळ उत्पादन करा, ज्यातनं पैसा येत नाही ते उत्पादन करा म्हणायचे. आणि जुना करार जो केलता तो चालूच आहे म्हणून सांगितलं गेलं. तसेच युरोपियनांनी काय केलं, करारातून जर तुम्हाला सुटका करायची असेल भारतीयांची तर तुम्ही आम्हाला खंड द्या, आणि इतरही त्यांना जुलूम जबरदस्ती करून कर घेणं चालू केलं. तर या ठिकाणी सांगितले, बिहार चंपारण्य भागात ब्रिटिश मळे मालकांकडून भारतीय शेतकऱ्यांवर नीळ पिकवण्याची सक्ती केली जात असे. म्हणजे भारतीयांच्या आता जशा जमिनी आहेत तशा जमिनी नव्हत्या, सगळ्या जमिनी ब्रिटिशांकडे होत्या, त्यांनी जमीनदाराकडे दिलेल्या, काही जनतेकडे दिलेल्या, आणि त्याच्याद्वारे त्यांनी कर गोळा करत. मग काय काय जे जमीन कसत होते त्यांच्यावर त्यांनी करार केलेले पूर्वी की तुम्ही निळीचे उत्पादन केले पाहिजे आणि निळ आम्हालाच विकली पाहिजे. मग नंतर नंतर निळी बदली कृत्रिम रंग आला तरीही ब्रिटिशांनी म्हटले की तुम्ही निळच पिकवायचे, म्हणजे त्यातून पैसे तर काही मिळत नव्हते, मात्र लोकांचे कष्ट आणि खूप त्रास, असंख्य लोक मृत्युमुखी पडत होते. ही नीळ ठरलेल्या दरातच मळेवाल्यांना विकण्याची सक्ती असल्यामुळे त्यात शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असे. मग काय झालं, स्थानिक तिथले जे व्यापारी होते राजकुमार शुक्ल यांनी गांधीजींना भेटले व या प्रश्नात लक्ष घालण्यास त्यांनी विनंती केली. आणि नुकतेच गांधीजी दक्षिण आफ्रिकेहून आलेले, त्यांना जाऊन तिथले राजकुमार शुक्ल हे जे व्यापारी होते ते भेटले आणि त्यानंतर गांधीजींनी ठरवलं की आपण चंपारण्यामध्ये जायचं. गांधीजींनी 1917 मध्ये चंपारण्यात गेले. गांधीजींनी चंपारण्यात शेतकऱ्यांना संघटित केले, एकत्रित केले, त्यांना सांगितलं की हे सत्याग्रह आपण करायचा आहे, याविरुद्ध आंदोलन करायचं आहे, जेणेकरून तुमची सुटका होईल, असे ग बसून रडत बसून तुमचं काय होणार नाही. तर गांधीजींनी असं सांगितलं आणि या लढायला सुरुवात झाली. मग ब्रिटिश सरकारला जाणीव झाली. सरकारने काय केलं तर चौकशी आयोग नेमला आणि गांधीजींना पण त्या आयोगाचा एक सदस्य केलं. अशी कमिटी नेमली जाते चौकशी आयोग, म्हणजे 5-6 जणांची कमिटी नेमणार, त्यात एक भारतीय म्हणजे गांधीजी घेतले. मग त्यांनी एक पॉइंट्स काढले की नेमकं काय काय घडते. मग असं लक्षात आलं की ही पद्धत चुकीची आहे, गोरगरिबांवर अन्याय होतोय, जे दुर्बल आहेत त्यांच्यावर अन्याय होतोय, त्यांच्याकडे लढण्यासाठी साधनेही नाहीत. आणि अशा पद्धतीने निळ कसणाऱ्या शेतकऱ्यांना गांधीजींनी न्याय मिळवून दिला आणि भारतातील पहिला लढा यशस्वी झाला, शेतकऱ्यांना न्याय मिळाला. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे खेडा सत्याग्रह. गुजरातमधील खेडा जिल्ह्यात सतत पडलेल्या दुष्काळामुळे पिकाची स्थिती अत्यंत वाईट होती.
तर काय झालेलं विद्यार्थ्यांनो, गांधीजींच्या अध्यक्षतेखाली गुजराती सभेची स्थापना गांधीजींनी खेडा सत्याग्रहाविरुद्ध केली. मग तिथं दुष्काळ पडलेला, तरीही सरकारने शेतसारा वसुली करतच होता आणि ह्यो शेतसारा भरपूर मोठ्या प्रमाणावर होता. पिके नष्ट झाली, जमीन महसुलात सूट मिळावी यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलने केली, पण सरकारने त्याकडे लक्ष दिलं नाही. मग शेवटी गांधीजींचे नेतृत्व तिथे या ठिकाणी गेले. गांधीजींनी शेतकऱ्यांना शेतसारा भरू नका म्हणून सांगितलं. तेव्हा स्थानिक शेतकऱ्यांनी 1918 मध्ये खेडा जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. म्हणजे आम्ही शेतसारा देणार नाही. गांधीजींच्या चळवळीचे नेतृत्व स्वीकारले. अल्पावधीत सरकारने शेतसारा माफ केला. मग त्या ठिकाणी कोण कोण होतं तुम्हाला माहित आहे. भारत समाजसेवेचे सभासद विठ्ठलभाई पटेल ही होते, वल्लभभाई पटेल होते, यदुलाल याज्ञिक यांनीही त्या ठिकाणी महत्वाची भूमिका घेतली. त्यांनी काय सांगितलं, ऐपत नसणाऱ्या शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करू नये असं त्यांची मागणी होती. त्यानंतर मात्र सरकारने तसंच सांगितलं की ज्या शेतकरी गरीब आहे, ज्यांची परिस्थिती नाही, त्यांचे तुम्ही शेतसारा वसूल करू नये. आणि अशा पद्धतीने खेडा, गुजरातमधील खेडा या ठिकाणी शेतसारा माफ करून घेतला. त्यानंतर तिसरा जो लढा दिला तो म्हणजे अहमदाबादमधील कामगार लढा. तर ह्या ठिकाणी जो लढा दिला तो भारतीयातील भांडवलशाही म्हणजे भारतातील जे कारखानदार प्रमुख होते यांच्या विरोधात दिला. पहिल्या महायुद्धाच्या काळात महागाई प्रचंड वाढली. गिरणी कामगारांना वेतनवाढ त्यांनी मागितली, पण गिरणी मालकांनी या मागणीला नकार दिला. गांधीजींच्या सल्ल्यानुसार कामगारांनी संप व उपोषण केले. तर त्यावेळी काय झालं, पहिलं महायुद्ध झालं, प्लेगची साथ पण बंद झाली. मग प्लेगचा बोनस द्यावा असे कामगारांनी मागणी केली. मग त्यानंतर कामगारांना मालकांनी नकार दिला. मग गांधीजी त्या ठिकाणी गेले, संप केले, कंपन्या बंद केल्या पूर्ण, उपोषणाला बसले त्यांनी. मग शेवटी गांधीजी कामगारांबरोबर उपोषणाला बसले. शेवटी गिरणी मालकांनी माघार घेतली, ब्रिटिश सरकारने त्यात हस्तक्षेप केला. शेवटी वाटाघाटी झाल्या व कामगारांना 35% वेतनवाढ मंजूर केली. तर विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने तीन सत्याग्रह स्टार्टिंगचे आपण बघितले, ज्याद्वारे गांधीजींचा जनमानसात चांगला ठसा उमटला. मग त्यानंतरचे जे आहे ते रौलेट कायदा. मग रौलेट कायदा कसा आला, तर फेब्रुवारी 1919 ला विधेयक कायदेमंडळात मांडण्यात आले. मग या विधेयकात काय होते, यानुसार दहशतवादी हिंसा म्हणजे त्या काळात क्रांतिकारी विचार चालू झाले, जहाल कालखंड सुरू झाला, गेल्या पाठात आपण बघितला, तो पाठ पाहिला नसेल तर पुन्हा एकदा पाहून घ्या. तर दहशतवादी हिंसेला आळा घालण्यासाठी भारतीयांचे नागरी स्वातंत्र्य हिरावून घेण्याचे अधिकार शासनाला देण्यात आले. कायदेमंडळात निषेध केला आणि तरी पण सरकारला त्याचा काही परिणाम झाला नाही की ह्यो कायदा चुकीचा आहे असं सांगितलं कायदेमंडळात, पण गांधीजींनी ठरवलं की आपण याच्याविरुद्ध सत्याग्रह केला पाहिजे. मग त्या ठिकाणी दिले बघा, पहिल्या महायुद्धात भारतीयांनी ब्रिटिशांना मदत केली. म्हणजे भारतात काय झालं, कंपल्सरी सैन्य भरती करू लागले ब्रिटिश आणि आपल्या सैन्याचा वापर करून भारतीय लोक त्यांचं सैन्य बनून पहिल्या महायुद्धात ब्रिटिशांनी जिंकले. युद्ध समाप्तीनंतर भारतीय हिताचे निर्णय घेतले जातील, जबाबदार शासन पद्धती आणली जाईल, म्हणजे आपले लोक मंत्री दिन बनतील असा इथे अर्थ होतो, असे भारतीयांना वाटत होते. भारतीय जनतेत वाढत्या किमती, वाढलेले कर इत्यादी आर्थिक राजकीय कारणामुळे ब्रिटिश शासनाविरोधात असंतोष वाढत होता. ब्रिटिश शासनाने असंतोष दडपण्यासाठी व त्यासंबंधी उपाययोजना सुचवण्यासाठी सर सिडनी रौलेट या अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. या समितीच्या शिफारशीनुसार 17 मार्च 1919 मध्ये केंद्रीय कायदे मंडळात भारतीय सभासदांनी केलेल्या विरोधाला न जुमानता नवीन कायदा आणला. त्यालाच रौलेट कायदा असे म्हणतात. या कायद्याने कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक करण्याचा, न्यायालयात खटला न भरता तुरुंगात डांबण्याचा अधिकार सरकारला देण्यात आला. या कायद्याने दिलेल्या शिक्षेविरोधात अपील करण्यास मनाई करण्यात आली. आता थोडक्यात सांगतो कसा कायदा होता. तुम्ही आता वर्गात समजा बसलाय किंवा घरात बसलाय तर तुम्हाला उचलून न्यायचं, तुरुंगात डांबलायचं. मग तुम्ही म्हणणार अरे माया अन्याय झालाय, मग तुम्ही कोर्टात जाणार, तर तुम्हाला कोर्टात जायचं पण हक्क नाही, मग तुम्ही बाहेर कसं पडणार? अशा पद्धतीचा तो कायदा होता की तुम्हाला कुठंच अपील पण करता येत नाही, कोर्टात जाता येत नाही, तुम्हाला उचलून नेलं जाणार, असा तो रौलेट कायदा होता. मग एखादा जर थोडा जरी ब्रिटिशांविरुद्ध बोलला की त्याला उचलून नेऊन तुरुंगात डांबले जायचे. भारतीयांनी काय म्हणते, या कायद्याला काळा कायदा असे संबोधले. या कायद्याविरोधात देशभर संतापाची लाट उसळली. गांधीजींनी या कायद्याविरोधात सत्याग्रह पुकारला. 6 एप्रिल 1919 मध्ये रौलट कायद्याला विरोध करण्यासाठी देशव्यापी हडताळ पाळण्याचे आवाहन केले. या आव्हानाला भारतीयांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. तर 6 एप्रिल 1919 ही तारीख रौलेट ऍक्ट विरोधात सत्याग्रहाची तारीख ठरली. पण त्याआधीच देशभर परिस्थिती स्फोटक बनली होती. दिल्ली, अहमदाबाद, कलकत्ता, मुंबई या ठिकाणी सरकार विरोधी हिंसक आंदोलने झाली. पंजाबात मात्र परिस्थिती खूपच गंभीर झालेली होती आणि त्यामुळेच तिथे जालियनवाला बाग हत्याकांडासारखे हत्याकांड घडले. त्याच्यामागे रौलेट ऍक्ट हा कायदा हा होता. तर जालियनवाला बाग हत्याकांड आपण बघूया. रौलेट कायद्याविरोधात पुकारलेल्या लढ्याने पंजाब प्रांतात प्रखर स्वरूप धारण केले. अमृतसर हे शहर चळवळीचे प्रमुख केंद्र बनले. सरकारने दडपशाहीचे सत्र सुरू केले. गांधीजींनी पंजाब प्रांतात गांधीजींना जायचं नाही म्हणून सरकारने सांगितले, म्हणजे बंदी घातली, प्रवेश करण्यास मनाई केली. मग हे सर्व वातावरण एवढं स्फोटक पंजाबमध्ये का बनलं? तर महायुद्धकालीन पहिल्या महायुद्ध झाले त्यात प्रचंड दडपशाही, सक्तीची सैनिक भरती, रोगराई यामुळे पंजाबी जनता संतप्त झाली होती. मग त्या काळात 13 एप्रिल 1919 ला जालियनवाला बागेत मोठ्या संख्येने जमाव जमला होता, कारण त्यांचे नेते सैफुद्दीन किचलू आणि सत्यपाल यांना रौलेट कायद्या अंतर्गत अटक करण्यात आलेली होती. जनरल डायरने अमृतसरमध्ये सभाबंदीचा हुकूम जारी केला. अमृतसर येथील हरताळ प्रकरणी सत्यपाल आणि सैफुद्दीन किचलू या नेत्यांना अटक करण्यात आली होती. मग ह्या सर्व घटनेचा निषेध म्हणून 13 एप्रिल 1919 रोजी अमृतसर येथे जालियनवाला बागेत बैसाखीचा सण होता. मग त्या सणाला लोक येतील आणि त्या सणावेळीस त्या सणाच्या निमित्त काढून सभा घेता येईल अशा पद्धतीची ती योजना होती. त्याच वेळी जनरल डायर म्हणून आला. सर्व बाजूने ते कंपाऊंड होते विद्यार्थ्यांनो, असं कंपाऊंड होतं, एकच त्याला प्रवेशद्वार होतं, बाकी सर्व प्रवेशद्वारे वाटा बंद करण्यात आला. मध्ये एक विहीर होती, इथं सण त्यान उत्सव चालू होते. मग एक जनरल डायर सर्व लष्करी तुकड्या, तोफ, गोळे, बंदुका घेऊन आला. मग लोक इथं सभा चालू होती, त्यांना सांगितलं की कोणतीही सूचना दिली नाही आणि फायर म्हणून त्यांना सांगितलं आणि तत्काळ गोळ्याचा बंदुकीचा वर्षाव लोकांवर होऊ लागला. निष्पाप निशस्त्र लोकांवर गोळी हल्ला झाला, सर्व लोक मारले गेले. आणि विद्यार्थ्यांनो जे जे जिवंत होते त्यांनी जीव वाचवण्यासाठी विहिरीत उड्या मारल्या. विहिरीत तर अक्षरशः मृतदेहांचे खत साचले. यावेळी जनरल डायर लष्करी गाड्या घेऊन तेथे आला. जालियनवाला बाग मैदानाला एकाच बाजूने अरुंद रस्ता अडवला गेला व निशस्त्र निरापदार जनतेवर पूर्वसूचना न देता बेछूट अमानुष गोळीबार केला गेला. बंदुकीच्या 1600 फैऱ्या झाडल्या गेल्या. दारुगोळा संपल्यामुळे गोळीबार बंद झाला. या म्हणजे बंदुकीच्या गोळ्या संपस तोपर्यंत लोकांना गोळ्या मारल्या गेल्या. या हत्याकांडात सुमारे 400 स्त्री पुरुष मरण पावले. म्हणजे 400 ही त्या काळात खूप मोठी संख्या होती. त्यावेळी लोकसंख्या पण भारताची एवढी नाही, 400 सारखी लोकसंख्या म्हणजे पूर्ण तिथं आलेल्या लोकांना त्यांनी ठार मारलं. असंख्य लोक जखमी झाले. गोळीबारानंतर लगेच संचारबंदी पुकारली. कोणी बाहेर पडायचे नाही जवळपासच्या परिसरात. जखमीवर ताबडतोब उपचार होऊ शकले नाहीत. संपूर्ण पंजाबात लष्करी कायदा लागू केला. अरुण अनेकांना तुरुंगात डांबले. मग अशा पद्धतीने निष्पाप लोकांना मारले. या हत्याकांडास पंजाबचा गव्हर्नर मायकल ओडवायर हा जबाबदार होता. मग त्यानेच आतून तो आदेश दिलेला होता. देशभरात या कायद्याला निषेध केला गेला. हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोर यांनी ब्रिटिश सरकारने दिलेल्या सर या किताबाचा त्याग केला. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोर यांनी सर या किताबाचा त्याग केला. पुढे या हत्याकांडाच्या चौकशीच्या मागणी भारतीयांनी केली. त्यासाठी हंटर कमिशनची नियुक्ती केली गेली. तर विद्यार्थ्यांनो, रवींद्रनाथ टागोर एक खूप मोठे कवी होते. त्यांना नोबेल पारितोषिकही मिळाले त्यांच्या सर्व कवितांच्या संग्रहाला आणि ब्रिटिशांकडूनही त्यांना मान होता. त्यांना सर हा किताब देण्यात आला होता. सर्वात वरिष्ठ हा किताब होता. ते मिळवण्यासाठी असंख्य लोक प्रयत्न करत होते. पण त्या पदाचा अशा निष्पाप आणि अन्यायी सरकाराकडून कितीही मोठं पद घेणं म्हणजे तो माझा अपमानच आहे असं रवींद्रनाथ टागोरनी सांगितलं आणि त्या क्रूर शासनाने दिलेल्या पदाचा त्याग केला आणि म्हटले सर हे पद मला नको. तर विद्यार्थ्यांनो बघा, देशाभिमान लोकांमध्ये किती मोठा जडलेला होता, किती मोठं व्यक्तिमत्व होतं हे. तर विद्यार्थ्यांनो त्यानंतर हंटर कमिशनची नेमणूक केली. तर विद्यार्थ्यांनो उर्वरित भाग जो आहे तो आपण या भाग पाठाचा तो दुसऱ्या भागामध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो पुढचा भाग पाहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होतील. एकदा कन्सेप्ट क्लिअर झाला की तुमचं तुम्ही उत्तरे लिहू शकता. विद्यार्थ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.